शरद पवारांचे नातू आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवारांनी आपले काका आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना सोशल मीडियावर एक भली मोठी पोस्ट लिहिली आहे. बरं, ही पोस्ट ही काही त्यांच्या ईडी चौकशीशी संबंधित नाहीये बरं का, तर कोल्हापुरातल्या एका कार्यक्रमासंबंधित आहे. कोल्हापुरातल्या एका कार्यक्रमात प्रक्षोभक भाषण करणाऱ्या आमदार t rajasinh यांच्या कार्यक्रमाला परवानगी देऊ नका असं रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. त्याचं झालं असं की कोल्हापुरातल्या हुपरी इथं आज संध्याकाळी म्हणजेच तीस जानेवारीला हिंदू धर्मजागृती सभेचं आयोजन करण्यात आलंय आणि त्याला तेलंगणाचे आमदार t rajasinh येणार आहेत. तरी ते प्रक्षोभक भाषण करतात, त्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला परवानगी देऊ नये अशी मागणी रोहित पवारांची आहे. प्रतिगामी शक्तींकडून वैचारिक आक्रमण करून शाहूंच्या नगरीतलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप सुद्धा रोहित पवारांनी केलाय. आता रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते पाहूयात. माननीय अजितदादा, आपण नेहमीच पुरोगामी विचारांना आपल्या जीवनात प्राधान्य दिलंय. पुरोगामी विचारांचे उद्गाते शहर आणि महाराष्ट्राच्या सामाजिक न्यायाची वैचारिक राजधानी असलेल्या कोल्हापूर शहरात आपण नुकतंच जाऊनही आलात. कोल्हापूरनं नेहमीच महाराष्ट्राला वैचारिक दिशा दिली, परंतु याचाच राग मनात धरून प्रतिगामी शक्तींकडून राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर नगरीवरच वैचारिक आक्रमण करून इथलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होतोय. परंतु कोल्हापूर शहराची स्वतःची एक वैचारिक प्रतिकार शक्ती असल्यानं अद्याप तरी प्रतिगामी शक्तींना यश आलेलं नाही. याच प्रयत्नांचा भाग म्हणून आपल्या प्रक्षोभक द्वेषपूर्ण भाषणांसाठी प्रसिद्ध असलेले आमदार टी राजा यांना कोल्हापूरमध्ये बोलावण्यात आलंय. हे आमदार कोल्हापुरात येऊन इथलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून अशा व्यक्तीचे कार्यक्रम कोल्हापूरसह महाराष्ट्रात कुठेही होऊ नये अशी पुरोगामी विचारधारा जपणाऱ्या सामान्य कोल्हापूरकरांची इच्छा आहे. दादा, आपण पुरोगामी विचारधारेचे आधारस्तंभ आहात. आदरणीय पवार साहेबांना सोडून प्रतिगामी शक्तींशी संगत केली असली तरी आपल्यातला पुरोगामी विचारांचा दादा अद्यापही तसाच आहे असं मानून टी राजा यांच्या कार्यक्रमास परवानगी देऊ नये ही सामान्य कोल्हापूरकरांच्या वतीनं आपणास नम्र विनंती. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी सत्ता असूनही सामान्यांच्या हिताला प्राधान्य न देता भाजपकडून केवळ maharashtra धर्म आणि महाराष्ट्राची विचारधारा पुसण्याचं काम केलं जातंय आणि असं असल्याने आपण पुरोगामी विचारधारेचे पाईक आणि उपमुख्यमंत्री म्हणून या प्रश्नी लक्ष घालाल ही अपेक्षा. आता रोहित पवारांनी थेट अजितदादांना लिहिलेल्या या पोस्टची दखल उपमुख्यमंत्री घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.